बॉडी बिल्डरवाले, जिमवाले, प्रेग्नेंट बायका, म्हातारी माणसं आणि लहान मुलं असतील तर पटपट हा व्हिडिओ लगेच सेव्ह केला पाहिजे तुम्हाला, कारण की अगदी प्रोटीन असलेला चांगला पौष्टिक कोणता तुम्हाला पदार्थ खायचा असेल आणि चविष्ट, तर तुम्हाला पौष्टिक आणि चविष्ट दोन्हीही पदार्थ खाऊ वाटत असेल तर ही रेसिपी लगेच सेव्ह करून घ्यायची. लहान मुलं असतील तर लगेच मम्मीला दाखवायची आणि ही करून घ्यायची. तर आपण आज तयार करणार आहोत मटकीच्या मोडापासून मस्त असा डोसा. तर मटकीचं मोड भिजत घातल्यापासून तर जो आता खात आहोत आपण डोसा, तिथं वरची पूर्ण प्रोसेस आहे, अगदी नक्की बघा. तुम्ही विकत मटकीचे मोड आणत असाल तर आता थांबा, घरच्या घरी मस्त अशी मोड तयार करायचे आणि ती कशा पद्धतीने करायचे ती पूर्ण प्रोसेस ह्यामध्ये व्हिडिओमध्ये बघाच. अगदी एक सुद्धा गोष्ट तुम्ही पॉईंट स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघाच. तर इथं आपण मटकीचं मोड घेतलंय, बाजारामध्ये जो मटकी मिळते या दुकानामध्ये ती मटकी इथं वापरल्या. घरामध्ये तुमच्याकडे देसी मटकी असेल, त्या देसी मटकी असले तर एक नंबरच, तर त्यापासून सुद्धा छान हे मिळतं. तर ही आपली बाजारातली आपण डीमार्टमधून आणलेली मटकी आहे, ती मटकी घालायची भिजत. ह्या भरपूर अशी भिजत घालत आहे, कारण की घरामध्ये आमटीला, भाजीला, मिसळ करण्यासाठी आणि विशेष म्हणजे ह्याचा डोसा तयार करणार होते म्हणून भरपूर असा मी मटकी भिजत घातली आहे. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, मटकीचं मोड भिजत घालताना थोडंसं पाणी कोमट वापरावं, म्हणजे मोड लगेच येतात. सकाळी तुम्ही 6 वाजता भिजत घातली की संध्याकाळी मोड आलेच असे समजा. तर हे पाणी आता घालायचं मटकीमध्ये, एकदा दोनदा धुवायची मटकी, नंतर हे कोमट पाणी घालून सकाळी भिजत घातल्यानंतर संध्याकाळी हे धुवून घ्यायचे स्वच्छ आणि 5 ते 7 तास सुद्धा भिजलं तरी चालतात. तर मी सकाळी घातले होते भिजत हे मटकी आणि नंतर संध्याकाळी बघा टुमटुमीत असं फुगलं होतं बघा, पातेल्यामधून बाहेर असे मोड दिसत आहेत. तर अजूनसुद्धा आपले खालचे मोड आले पाहिजेत, म्हणजे खालच्या पातेल्यामध्ये वरचे वरचे आहे, तर हवा होऊ लागली होती तेवढे मोड आलेत बघा. तर आता हे 2 ते 3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की गरमी आहे आणि गरमीमध्ये जास्त फुगली जाते किंवा जरासा वास येतो, मग तो वास निघून जावा, ह्यातला फेस निघून जावा, त्यामुळे एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. तर जे जिममध्ये जातात किंवा जे बॉडी बिल्डर असतात त्यांना सप्लिमेंटपेक्षा असे काहीतरी डोसे तयार करून द्या, इडल्या तयार करून द्या, आप्पे करून द्या, अगदी पौष्टिक, त्यापासून तुम्हाला मस्त असं प्रोटीन मिळेल तुम्हाला मटकीपासून. तर घरच्या घरी असा मटकीच्या मोडाचा डोसा कोणीच तयार केला नसेल तर आपल्या सोनाली किचनमध्ये नक्कीच बघा कशा पद्धतीने केलता. तर ह्यामध्ये 2 आहेत गोष्टी, म्हणजे आपण मटकीचे मोड कशा पद्धतीने तयार केलेत आणि मटकीपासून डोसा. तर 2 अशा रेसिपी आपण इथं तयार, रेसिपी नाही आहे मोडाची, फक्त मोड कशा पद्धतीने तयार करायचं एवढंच इथं दाखवलंय. तर तुम्ही विकत आणत असाल तर आता तुम्ही थांबशीला, कारण की अशा पद्धतीने मोड भिजत घातले की मटकीला मोड लगेचच येतात. तर हे आता स्वच्छ धुवून घेत आहे. तर मस्त असे किलोभर असे मोड तयार झालते. तर मला वाटलं तर विकायचं जायला लागते काय, आमच्या सासूबाई लागल्या मला म्हणायला एवढं भरपूर कशाला भिजत घातले असते, त्यांना माहीत नव्हतं मी डोसा तयार करणार आहे ते.
तर आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर थोडंसं नितळत ठेवायचं, त्यातलं पाणी सुकवून द्यायचं एक 5 मिनटं. आणि सुकवल्यानंतर आता हे आपण कापडमध्ये, तुमच्याकडं कॉटनची ओढणी असू दे किंवा कोणतेही कॉटनचं कापड असेल तर त्या कॉटनच्या कापडमध्ये बांधून ठेवायचं. चांगली ऊब आली की छान असे मोड येतात, तयार होतात. ह्या सकाळी घातलेले भिजत घातलेले मोड दुसऱ्या दिवशी मस्त असे मोड येतात. आमटीला भाजीला काहीसुद्धा टेन्शन घ्यायची काम नाही. हे आपलं मटकीचं मोड लगेचच करून टाकायचं. तर आता हे मी घेतलं होतं पातळ कापड आणि त्यावर घातलं आहे कॉटनचं, म्हणजे चांगली उबदार ऊब येण्यासाठी. तर उन्हाळ्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येत नाही मटकीचं मोड येण्यासाठी, त्यामुळं इथं मी घेतलं आहे 2 कापड आणि ती कापड घातल्यानंतर त्यावर घातले मटकीचं मोड. हे थोडंसं सुकवून द्यायचं आणि सुकल्यानंतर हे आता बांधून घ्यायचं. तर तुमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने तुम्ही मोड करता का, मोड आणून देता का, तर सांगा असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आपण पहिल्यांदा मोड कशा पद्धतीने तयार केलते हे नक्की बघा. तर आपण ह्या मटकीच्या मोडापासून भरपूर अशा रेसिपी बघणार आहोत. मटकीची मिसळ, मटकीचे जे आपण सॅलेड असतं मटकीचं सॅलेड, आता मटकीचा डोसा तयार केला आहे. तर आज मी डोसा तयार केला आहे म्हणून हा डोस्याचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. नंतर आपण मटकीच्या मिसळीचा म्हणजे अशा प्रकारे भरपूर अशा रेसिपी बघणार आहोत या मोडापासून. तर आता हे मोड आपण बांधून घेतले जाम आणि एका पाटीमध्ये घालून ठेवायचे. तर काही वेळ आपल्या जुन्यातली लोक काय करायचं, पिठाच्या डब्यामध्ये किंवा नरम म्हणजे त्यावर पोतं टाकायची किंवा ब्लँकेट टाकून ठेवायचे म्हणजे उबदार होण्यासाठी. तर मी हे पिठाच्या डब्यामध्ये ठेवले होते, म्हणजे कसं ऊब येते आणि ह्याला चांगले मोड येतात. आणि बघा आता सोडून बघायचं आपण हे, आणि मस्त असे मोड तयार झाले आहेत, मोड आलेत. आणि मोडाचा आपण ह्या मटकीच्या मोडाचा आपल्या सोनाली किचनवर सुद्धा व्हिडिओ आहे अगोदर. आणि असे मस्त असे मोड आलेत. नक्कीच जे मी प्रेग्नेंट बायका असतात किंवा लहान मुलांना सॅलेड हे मटकीचं सॅलेड करून दिलं तरी सुद्धा चालतं. तर मोड किती छान आलेत बघा. नक्कीच तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं मटकीला मोड आणा, नक्कीच मला कमेंट करून सांगा कशा आलते का नाही. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही मोड भिजत घाला कोमट पाण्यामध्ये, म्हणजे मोड 100% येणार. तर आता हे मोड मला आठवडाभर आमटी भाजीचं काही टेन्शन नाही. मुगाचं मोड म्हणा, मसूरचं मोड, मटकीचं मोड, आता हे काढून आता आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत फ्रीजमध्ये. आपण आठवडाभर हे आठवडा 15 दिवस व्यवस्थितरित्या हे भाजी आमटी करून खाऊ शकतो. तर बघूनच असं वाटत होतं की आपल्याला विकायला जायला लागतं का काय कोणास आता. मग ज्यांना साईड बिझनेस करायचा असेल तर हा व्हिडिओ बघून लगेच साईड बिझनेस केला तर चालतो. मटकीच्या मोडच हा 1 किलोमध्ये आपलं 100 रुपयेचं मटकी घेतली की आपलं 500-600 रुपये होऊ शकतात. कारण की आपल्या बाजारामध्ये एक छोटी चिपटी असते किंवा ते माप असतं, 10 रुपयेचं माप म्हटलं जातं त्याला, 10 रुपयेचं 20 रुपयेचं असं माप दिलं जातं, त्यामध्ये कितीशी येते हो मटकी.
तर ही मटकी आता आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. 8 ते 15 दिवस ही मटकी व्यवस्थितरित्या राहते आणि मटकीचे भरपूर फायदे आहेत. आणि ह्याच मटकीपासून आपण तयार केला आहे पौष्टिक असा नाश्ता डोसा. मस्त असे मटकीला मोड आले आहेत. कोमट पाण्यामध्ये घालायला विसरायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मटकी जेव्हा आपण बांधतो तेव्हा उबदार ठिकाणी ठेवा. म्हणजे तुम्ही काही वेळा बायकांची हे असते की मोड येत नाहीत आमच्या इथं मटकीला, कशा पद्धतीने करायचं. तर ही खास त्या लोकांसाठी आहे की मला 1-2 बायकांनी विचारलं की मटकीला मोड येत नाहीत बघ कसं काय करायचं. तर अशी नक्कीच प्रोसेस फॉलो करा. तर आपण आता तयार करणार आहोत मटकीच्या मोडापासून डोसा. तर इथे 1 वाटी मटकी घेतले आणि 1 वाटी पोहे घेतले. ते पोहे आता स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर अगदी पोहे तयार करतो त्या पद्धतीने पाणी काढून नितळायला ठेवायचं. तर इथं आपण डोसा तयार करणार आहोत. रवा वापरून हा डोसा तयार करणार आहोत. त्यास इथं घेतला आहे 2 वाट्या रवा त्यामध्ये. आणि विशेष म्हणजे हा डोसा करताना दह्याचा 1 चमचा वापर केला नाही किंवा ताकाचा सुद्धा, आंबटपणाचा कशाचा वापर न करता डोसा एकदम परफेक्ट केला आहे मस्त असा. तर ज्यांना आजारी आहेत, पेशंट आहेत, त्यांना वरण भात नुसता देत असतो, त्यापेक्षा जरा हटके स्टाईलनं हा डोसा नक्कीच तयार करून द्या, खूप ठणठणीत होतील. तर डोसा तयार करण्यासाठी इथं बीट घेतलं आहे, गाजर घेतलं आहे आणि काकडी घेतली आहे. तिन्ही गोष्टी खूप फायदेशीर आहेत. काकडी आहे थंड देत असते का आणि बीट आहे ते तुम्हाला माहिती आहे रक्तवाढीसाठी खूपच महत्त्वाचं आहे आणि गाजरातसुद्धा खूपच फायदा आहेत. तर तिन्ही गोष्टी खूप फायदेशीर आहेत. त्यासुद्धा गोष्टी आता चांगल्या खिसून घ्यायच्या किंवा तुम्ही बारीकसुद्धा कट करून घेऊ शकता. तर मी बारीक खिसणीनं चांगलं खिसून घेतलं आहे तिन्ही वस्तू. तर जास्त कमी तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात काकडीचा, गाजराचा, बीटाचा वापर तुम्ही करू शकता. तर इथं मी थोडासा समप्रमाणात केला आहे. बऱ्या वेळा काय होतं, स्त्रियांना, प्रेग्नेंट स्त्रिया असतात किंवा आपण आपल्यासारख्या नॉर्मल आपल्या स्त्रिया असतात त्यांनासुद्धा जरासा हिमोग्लोबिनचा किंवा कोणताही आपला प्रॉब्लेम असतो त्यावेळेला ह्या अशा प्रकारचे आपल्या जेवणामध्ये व पदार्थ आलेच पाहिजेत. तर इथं खिसून ठेवलं आहे आणि आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर शेंगदाणे घेतले आहेत 2 चमचे आणि ते भाजून घ्यायचे. तीळसुद्धा 2 चमचे घेतले आहेत, ते सुद्धा थोडंसं भाजून घेणार आहोत. चटणीसुद्धा खूप वेगळी केली आहे, त्यामध्ये सुद्धा दह्याचा वापर केला नाही. तर ह्या दोन्हीही वस्तू चांगल्या भाजल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घातल्या आहे. नंतर खोबरंसुद्धा ओलं घेतलं आहे, ते सुद्धा मिक्सरच्या जारमध्ये घालून ह्यामध्ये आता वस्तू घालणार आहोत. फुटाणा डाळ 1 चमचा, चवीपुरतं मीठ, कांदा घेतला एक कट करून, लसूण भरपूर वापरला आहे. चव आपलं तिखट जेवढं पाहिजे तेवढ्या मिरच्या घालायच्या, कोथिंबीर आहे आणि थोडंसं पाणी घालून आता मिक्सरमधून हे जी चटणी करून घ्यायची. अगदी चटणीसुद्धा एकदम पेस्ट जी असते त्या पद्धतीनं बारीक करून घ्यायची. शक्यतो स्पंजी डोसा तयार करतो त्यावेळेला अशाच पद्धतीने चटणी लागते. तर व्हिडिओमध्ये बघताय ना त्या पद्धतीनं, म्हणजे मोठी नाही, एकदम बारीक ग्रेव्ही टाईपमध्ये चटणी असली की छान असा डोसा तयार लागतो. तर आपण ह्या चटणीला तडका मारून द्यायचा. तडका मारण्यासाठी तर तेल ठेवले गरम करायला, त्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलं आहे आणि कढीपत्ता, तिन्हींचा चांगला डान्स झाला की त्यामध्ये घालायचं, चटणीमध्ये घालून द्यायचं. तर आपला तडका मारून झाला आहे, चटणी तयार झाली आहे. आणि चटणी बाजूला ठेवून आता आपण तयार करणार आहोत, बारीक करणार आहोत डोस्यालासाठी. तर रवासुद्धा चांगला भिजला आहे. रवा पाण्यात भिजत घातला होता. 2 वाटी रव्याला 1-1.5 वाटी मी पाणी वापरलं आहे. आणि इथं घेतलं आहे वाटका भरून आपला मटकीचा मोड. तर नक्कीच सांगा मला हे खरंच प्रोटीनयुक्त आहे की नाही डोसा. तर निम्म इथं मटकी घालायची मिक्सरच्या जारमध्ये. खूप मोठा व्हिडिओ आहे आणि मोठा व्हिडिओ असला तरी खूप फायदेशीर आहे. तर कांदा घातला आहे चव येण्यासाठी जरासं, आणि हे रवा. पोहे घालण्याचं कारण म्हणजे डोसा एकदम मऊ होण्यासाठी हा मी इथं पोह्याचा वापर केला आहे. पोहे तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालतं. तर 2 वेळा मी ह्याला बारीक करावं लागलं, जास्त आहे रवा जास्त आहे. कांदासुद्धा तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर ह्यामधला तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं. जरा जास्त वेळ फिरवावं लागतं कारण यामध्ये मटकीचं मोड आहे, बारीक व्हायला जरासं उशीर लागतो. किंवा तुम्ही चढ छोटं भांडं असेल मिक्सरचं त्यामध्ये बारीक केलं तरीसुद्धा चालतं. तर असंच 2 वेळा मी इथं बारीक केला. अगदी बारीक करायला विसरू नका, त्यामध्ये भरडभरड राहू शकतात मटकी. आणि मस्त असं घट्ट मोठं केलं आहे. बारीक करताना थोडंसं पाणी घातलं होतं. आणि हे थोडा वेळ 5 ते 10 मिनटं भिजवण्यासाठी ठेवायचं. काय मग जरा मटकीचं मोड ह्यामध्ये थोडंसं मुरलं पाहिजे. हे जरा असं दाट जरा असं भांडं बारकं पडलं त्यामुळे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं मी, कारण की ह्यामध्ये आपण भाज्या वगैरे घालणार आहे त्यामुळे अडचण येऊ नये म्हणून मोठं भांडं इथं घेतलं आहे. आता त्यामध्ये घालूया आपण एक एक करून भाज्या. तर ह्यामध्ये तुम्हाला आणि कोणत्या भाज्या आवडत असतील तरीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. फक्त मी एवढ्या ह्याच भाज्या वापरल्या आहेत कारण की आमच्या इथे एक पेशंट होतं आणि पेशंटला वरण भात, वरण भात किती दिवस द्यायचं म्हणून हा पदार्थ करून दिला आहे. खरी कहाणी तुम्हाला सांगते. तर हा पदार्थ करून दिला आहे आणि त्या पदार्थ खाल्ल्यानंतर त्या व्यक्तीचा मला फोन आला की ताई अप्रतिम हा डोसा तयार झाला आहे. आणि माझा भाचा आहे तो बिल्डर आहे आणि नंतर हा त्यानं डोसा खाल्ल्यानंतर म्हटला मला सप्लिमेंटची काय गरज आहे. हा डोसा खाल्ल्यानंतर त्याला पटलंच नाही की हा मटकीचं मोड वापरून हा डोसा तयार केला आहे. तर हे भाजी घालून चांगला मिक्स करून घेतला आहे. ह्याला कलर आला आहे गुलाबी. तर थोडासा पंच येण्यासाठी ह्यामध्ये घालायचा इनो, चवीपुरतं मीठ आणि सर्व पदार्थ घातल्यानंतर चांगलं गार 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 असं फिरवून घ्यायचं हा पीठ बॅटर. आणि पीठ चांगलं फ्लफी होतं आपण इनो घातल्यानंतर. तर इनो वापरायचा नसेल तर तुम्ही थोडंसं घरातला सोडा, वा घालून त्यामुळे लिंबू पिळला तरीसुद्धा चालतं. घरामध्ये जेव्हा पेशंट असतं त्यांना चपाती वरण वरण भात देण्यापेक्षा ऐवजी हे पदार्थ नक्कीच करून द्या. अशा पद्धतीने जरासं थोडंसं कष्ट लागतात, पण रोज रोज तेच देण्यापेक्षा असे पदार्थ नक्कीच खायला दिले तर चांगलंच. तर तवा गार करायचा थोडासा तेल लावून. तर ह्या डोसा टाकण्यासाठी तवा जास्त गरम करून घ्यायचा, नंतर तेल सोडायचं आणि तेल सोडला कडक झाला की थोडंसं पाण्यानं पुसलं की नंतर हा गॅस मोठा करून हे बॅटर टाकायचं. चांगलं बबल्स यायला लागले की गॅस नंतर बारीक करायचा, म्हणजे खालची बाजू करपता कामा नये म्हणून. तर बबल्स तर किती छान आलेत बघा, स्पंजी असा कुसकुशीत असा डोसा तयार झालता. तुम्हाला पातळ पाहिजे असेल, कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करून केलं तरी सुद्धा चालतं. आणि 2 वर्षाच्या पुढची जी मुलं असतात किंवा 1 वर्षाच्या मुलांना सुद्धा हा डोसा चालतो, पण लहान मुलांना असलं काय खाऊ वाटत नसतं, कारण की माझी नात आहे तिला तर अजिबात असलं काय आवडत नाही. तर लगेचच उलटला जातो. स्पंजी असा हा डोसा तयार झाला आहे आणि नक्कीच ह्या पद्धतीने तयार करा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, कलर पण किती छान आलाय बघा. ह्यामध्ये बीट घातला आहे आणि तुम्हाला आणि कोणत्या भाज्या आवडत असेल, कांदा, शिमला मिरची, बारीक मिरची असते, तिखट जास्त पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा वाटून ह्यामध्ये घातली तरीसुद्धा चालतेच. तर आपले सोनाली किचन तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला नक्की सबस्क्राईब करून जा बरं का, जाता हा व्हिडिओ बघून. आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. जी जिमचे लोक आहेत त्यांनी तर 100% ही रेसिपी करा आणि खात राहा सप्लिमेंटपेक्षा बाहेरच्या. थोडे कष्ट असले तर खूपच पौष्टिक हा डोसा तयार झाला आहे. त्यावरची आपण चटणीसुद्धा केली आहे. ह्यामध्ये दह्याचा 1 चमचासुद्धा वापर केला नाही, आंबट चिंबट असं खोकला लागण्यासारखं. त्यामुळे लहान मुलांना आवर्जून हा रेसिपी करून द्या. ही चटणी एकदम रबरबीत आणि हा डोसा मी तयार केला आहे. आणि ह्याबरोबर गरमागरम चहा आणि असंच हे माझ्या कारभाऱ्याला, माझ्या मिस्टराला दिलं. खूप खुश झाले माझे मिस्टर हे दिल्यानंतर. गरमागरम चहा, स्पंजी असा डोसा, खोबऱ्याची चटणी मस्त अशी. आणि हे बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा नक्कीच करायला घ्या हा मटकीच्या मोडाचा डोसा. अगदी आगळा वेगळा, कोणीच केला नसेल तर आपल्या सोनाली किचनवर. आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.